नमस्कार. जातक कथा परपुष्ट कावळा आणि स्वतंत्र लावा. लाचारीची तूप पोळी खाण्यापेक्षा कष्टाची भाजी भाकरी बरी या म्हणीची आठवण करून देणारी ही कथा. दुसऱ्याच्या अन्नावर जगणारा कावळा आणि स्वतंत्र लावा पक्षी यांचा संवाद या कथेत आपण ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे परपुष्ट कावळा आणि स्वतंत्र लावा. बोधिसत्व एका जन्मी लावा पक्षी होऊन अरण्यामध्ये यथेच्छ संचार करीत असे. एके दिवशी तो उडत उडत वाराणसीला आला. तेथे एक परपुष्ट कावळा त्यांना पाहून म्हणाला, बा पक्षा, तू येथे कोठून आला आहेस? बोधिसत्व म्हणाले, मी अरण्यवासी लावा पक्षी आहे. सहज उडत उडत या नगराजवळ येऊन ठेपलो आहे. पण कावळे दादा, मी तुम्हाला असे विचारतो की येथे झाडे वगैरे फारशी दिसत नाहीत, मग तुमचा निर्वाह कशावर चालतो बरे? कावळा म्हणाला, अरे लाव्या, तू तर अगदी मूर्ख दिसतोस. येथे आमची यथेच्छ चैन चालते. आज कोणाच्या घरी पिंडप्रदान तर कोणाच्या घरी ब्राह्मण भोजन असे येथे चाललेले असते. जेव्हा अशी मेजवानी मिळत नसते तेव्हा हळूच कोणाच्या तरी घरात शिरून मत्स्य मांसाधिक पदार्थ पळवून नेण्यास आम्ही कमी करीत नसतो. लावा म्हणाला, पण कावळे दादा, तुमची इतकी चैन चालली असून तुम्ही असे रोड का बरे दिसता? कावळा म्हणाला, हा वेड्या, हे काय विचारतोस? आम्हाला तरी खावयास यथेच्छ मिळते, तरी राजाच्या दरबारातील मनुष्याप्रमाणे आमची वृत्ती सदोदित साशंकित असते. एखाद्याने पिंडदान करून पिंड टाकून दिले असले तथापि ते खाण्यास आम्हाला फार भीती वाटते. न जाणो एखादा द्वाड पोरगा दगड घेऊन आम्हास मारण्यासाठी बसला असला तर? मग आम्ही लोकांच्या घरात शिरतो. त्यावेळी आमचे चित्त किती उद्विग्न असते याची नुसती कल्पना केली पाहिजे. अशा परिस्थितीत आमच्या अंगावर मांस कसे यावे? पण मी तुला असे विचारतो की जंगलातील झाडपाल्यावर निर्वाह करणारा तू इतका लठ्ठ का दिसतोस? लावा म्हणाला, याचे कारण हेच की आम्ही स्वतंत्रपणे राहतो. परपिंडावर किंवा दुसऱ्याच्या घरात शिरून निर्वाह करण्याची आम्हाला सवय नाही.
जे काही भोजन समयी मिळते त्यावर आम्ही तृप्त असतो. दुसऱ्याच्या वस्तूवर कुदृष्टी आम्ही कधी ठेवीत नसतो. अर्थात आम्ही निर्भयपणे राहतो व त्यायोगे आमचे अंतःकरण सदोदित शांत असते. खाल्लेले अन्न अंगास लागल्यामुळे आमचे शरीर स्थूल होणे साहजिकच आहे. कावळा म्हणाला, तुम्ही लावे खरोखरच धन्य आहात, परंतु आम्हाला परपिंडावर पोचण्याची लागलेली सवय सुटून तुमच्यासारखे स्वतंत्र राहता कसे येईल? हे कावळ्याचे भाषण ऐकून लावा तुमचे सुग्रास अन्न तुम्हाला शाश्वत होवो असे म्हणून अरण्यात उडून गेला. कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा हिंदी आणि मराठीतल्या कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी. धन्यवाद.